नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर लड्डा आणि आज दिव्यांग हिताचा आणखीन एक व्हिडिओ घेऊन आपण भेटतो. असंख्य दिव्यांग यांना एसटीतून हाकलून देण्यात येणं, ढकलून देण्यात येणं, त्याच्या हक्काच्या जागेवर त्याला बसायला जागा न देणं आणि त्याच्यानंतर ती मगरुरी कंडक्टरची असो किंवा आगार प्रमुखाची असो, आणि या सगळ्या गोष्टींनी त्रस्त दिव्यांग. पोलीस स्टेशनला केलेले फोन, पोलीस हेल्पलाईनला केलेले फोन, त्याच्यानंतरचं आलेलं उत्तर आणि या सगळ्या गोष्टीनं दिव्यांगजन रोजच्या रोज जवळून अनुभवत आहे. हे सगळं जवळून अनुभवत असताना पण दिव्यांग हितासाठी एसटी महामंडळ जाग होतच नाहीये आणि का होत नाहीये हा सगळ्यात मोठा यक्ष प्रश्न आहे. या सगळ्या गोष्टीसाठी दाद मागावी म्हणून मी स्वतः मुख्य सचिव महाराष्ट्र शासन यांना एक ईमेल केला होता आणि मुख्य सचिव यांनी हा ईमेल, म्हणजे मी त्या मॅडमचं आभार मानतो की त्यांनी एका दिवसात या गोष्टीची दखल घेतली आणि हा ईमेल एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांना ताबडतोब पाठवला. त्याच्यानंतर उत्तर आलं की या मेलवर म्हणजे ही जी सगळी माहिती ही यांना दिलेली आहे, त्याच्यावर पुढील कारवाई त्या ठिकाणाहून होईल. या गोष्टीला आज होत आहेत 7 दिवस. या गोष्टीबद्दल आतापर्यंत कुठलीही ठोस कारवाई निदर्शनास आलेली नाहीये आणि त्याच्याच अनुषंगाने फक्त त्यांनी लिहिलं, म्हणजे उपाध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक यांनी लिहिलं की सदरील बाब ही आम्ही महाव्यवस्थापक वाहतूक यांना पाठवली आहे. त्याच्यानंतर महाव्यवस्थापक वाहतूक यांनी काय केलं, कोणत्या कंडक्टरला समज दिली, कोणत्या आगार प्रमुखांना याबद्दल बोलले, काही जनजागृती केली का, त्यांचा जो तो मगरुरीपणा आहे तो कमी करण्यासाठी काहीतरी केलंय का, किंवा त्यांना काहीतरी कडक शिक्षा वगैरे होईल असं काही प्रायोजन होणार आहे का? प्रायोजन, कडक शिक्षा या नंतरच्या गोष्टी. पहिली गोष्ट राहील त्यांच्यातली जागरूकता. त्यांना या परिपत्रकाबद्दल माहीतच नाहीये असं मात्र असंख्य ठिकाणचे प्रसंग बघितल्यानंतर लक्षात येतं. जर त्यांना परिपत्रकाबद्दल माहीत असतं तर त्यांनी दिव्यांगजनाला नक्कीच मदत केली असती. आणखीन एक तो विषय येतोय, एसटी महामंडळाचे जेवढे काही आगार आहेत, ज्या आगारांना परवा एक दोन दिवसापूर्वी एसटी महामंडळाने प्रत्येक आगाराचं नाव लिहून एक वेगळं परिपत्रक काढलंय. त्या परिपत्रकातील ते सगळे जे नाव आहेत आगारांचे, त्या आगाराच्या आगार प्रमुखाच्या नावाने एक परिपत्रक किंवा एक पत्र पाठवणं जरुरी आहे की तुमच्या एसटी मध्ये ड्रायव्हरच्या मागच्या काचेवर मात्र सरळ सरळ लिहा की सदरील जागा या दिव्यांगजनासाठी राखीव आहेत. प्रवास सुरू होण्यापासून शेवटपर्यंत कुठल्याही ठिकाणी जर दिव्यांगजन त्या जागेवर बसत असेल तर तो त्याचा अधिकार आहे.
आणि त्या जागेवर दुसरा कुठलाही व्यक्ती बसू शकत नाही. आणि दुसरा जर व्यक्ती बसलेला असेल तर त्याला उठवून दिव्यांगजनाला जागा मिळवून देणं हे त्या एसटीच्या वाहक आणि चालक यांची दोघांची जिम्मेदारी राहील. आणि या संदर्भामध्ये छोटी एक ओळीची जरी तक्रार भेटली तरी त्या वाहकावर आणि चालकावर मोठी कारवाई केली जाईल, कडक कारवाई केली जाईल, असे स्पष्ट निर्देश कधी देणार आहे एसटी महामंडळ? बरं, निर्देश दिल्यानंतर ते निर्देश फॉलो होतात का, याच्यावर कोण लक्ष ठेवणार आहे? गाडीचे जे तिकीट चेकर असतात, जे की बोगस दिव्यांग, बोगस व्यक्ती, बगर तिकीटचे व्यक्ती या सगळ्या गोष्टी चेक करतात, त्यांनी किती दिव्यांग खरे आणि खोटे याचा काही तपशील घेतलाय का? घेतला असेल तर त्याची आकडेवारी आहे का? घेतला असेल तर त्याच्यावर कुठल्या कुठल्या कारवाया झाल्या? डेरिंगच नाही हो, डेरिंगच नाही त्यांच्यावर कारवाई करायची, कारण तुमची डेरिंग चालते त्या दुबळ्या दिव्यांगजनावर, तुमची डेरिंग चालते त्या दुबळ्या दिव्यांगजनाला एसटीतून ढकलून देण्याबद्दल, तुमची डेरिंग चालते त्या दुबळ्या दिव्यांगजनाचा अपमान करण्याबद्दल. चांगल्या माणसाकडे तुमचं काय चालतंय? उठवा ना त्या दिव्यांगजनाच्या जागेवर बसलेला तो सदृढ, उठवा ना, उठवा. आम्ही आता म्हणत नाही, आमच्या हातात कागद आला, आम्हाला तो अधिकार आला, 9व्या महिन्यामध्ये तो अधिकार आम्हाला दिला गेला आणि त्याच्यानंतर आम्ही बोलतोय. पण तुम्ही हे दाखवणार नाही, तुम्ही इथं डेअरिंग करणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही मी प्रत्येक दिव्यांगजनांनी आपल्या हक्कासाठी जागरूक होणं जरुरी आहे. आता ते जे मी आज परत त्या महाव्यवस्थापक यांना पण परत एक मेल केलाय, त्या मेलचं उत्तर काय आहे ते बघू. एक 7-8 दिवस थांबणार आणि त्याच्यानंतर मात्र या गोष्टीमध्ये कायदेशीर लढाई लढावी लागल असं माझं स्वतःचं वैयक्तिक मत आहे. प्रत्येक दिव्यांगजनांनी आपल्या आपल्या संघटना, आपल्या आपल्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून एक जीवाने लढणं जरुरी आहे, जे आतापर्यंत कधीच झालेलं दिसत नाही. संघटना संघटनाच्या जाग्यावर राहू द्या, पण तुमच्या आणि माझ्या अधिकाराबद्दल, तुमच्या आणि माझ्या हेळसांडीबद्दल, तुमच्या आणि माझ्या त्रासाबद्दल मात्र तुम्हाला मला प्रत्येकाला पक्ष हे सगळं सगळं सोडून कुठलाही स्वार्थ न ठेवता निस्वार्थीपणे एकत्र यावं लागेल. आता एसटी महामंडळाचं हे जे पत्रक तुमच्या आता तुम्ही पाहताय स्क्रीनवर, आणि त्या परिपत्रकामध्ये लिहिलेलं आहे की सदरील हे सगळे परिपत्रक ती 31 कालचं हे सगळं परिपत्रक, त्या परिपत्रकात विविध संदर्भ लिहिले. सगळ्या परिपत्रकामध्ये हे सगळं लिहित असताना असणं वगैरे या सगळ्या गोष्टी, साथीदार UDID गरज नाही, झेरॉक्स चालते. मग झेरॉक्स जर चालते तर माझ्या जर मोबाईलमध्ये ती गोष्ट ऑनलाईन दिसत असेल तुम्हाला तर ती नाही का चालत? नाही नाही, आम्हाला हेच पाहिजे. अरे काय तुला हे पाहिजे? या परिपत्रकामध्ये सगळं शिवशाही वगैरे बाकी सगळं लिहिताना शेवटचं वाक्य लिहिलेलं आहे, तसेच याबाबत कोणतीही प्रवासी तक्रार उद्भवणार नाही याची दक्षता घ्यावी. प्रवासी तक्रार उद्भवल्यास त्याची गंभीर दखल घेण्यात येऊन संबंधितावर कठोर कारवाई करण्यात यावी. सदर सूचना मिळाल्याबाबत सर्व संबंधितांचा स्वाक्षरी घेण्यात याव्या. मग आतापर्यंत का नाही केली ती कारवाई? काय झालं तिथं बी नाही जमत वाटतं कारवाई करायला, फक्त स्टाईल चालते दिव्यांगाच्या विरोधात, बरोबर ना? दुबळा दिव्यांग है ना, है चलू दे. तर हे सगळे जे एसटीचे जे मुख्य आहेत ना, ते बाकी सगळे आगार प्रमुख, त्यांनी लक्षात ठेवावं या गोष्टी. हा, अंत पाहू नका, एखाद्याचं मन एवढं दुखू नका, एखाद्याला एवढा त्रास देऊ नका. तर हे सगळं आता बघूया ते एसटी महामंडळाचं, त्या वाहतूकवाल्याचं काय उत्तर येतं ते बघू द्या. त्याच्यानंतरच्या पुढच्या हालचाली, पण हालचाली करताना ना पक्ष संघटना हे सगळं बाजूला ठेवू, एकत्र येऊ आणि एकत्र येऊन हालचाली करू. जीव चळतो म्हणून हे परत परत एसटी महामंडळ राग येतो त्या विषयाचा, नको वाटतं बोलायला, तो विषय आहे का बोलण्यासारखा? एसटी महामंडळ काय आहे त्या विषयामध्ये? पण त्रास होतो, अरे लिमिट ढकलून दिलं जातं ना, म्हणून राग येतो, चीड येते, म्हणून हे आजचं मांडणं. आजच्या व्हिडिओतून एकच बोलतोय, एसटी महामंडळ एक विषय झाला. असे जे काही दिव्यांग हिताचे विषय, रेशन कार्डचा राहू द्या, रेल्वेचा राहू द्या, कुठलाही राहू द्या, जे काही दिव्यांगजनाचे विषय आहेत त्या विषयाबद्दल मात्र शपथ खा, प्रत्येक जण शपथ खा. कमीत कमी महिन्यातले 10 दिवस तरी आपण दिव्यांगजनाच्या हितासाठी देऊ, आपल्या आजूबाजूच्या दिव्यांगजनाला मदत करू, ही मात्र शपथ प्रत्येकाने खा. आणि अपेक्षा ठेवतोय तुमच्या मनात जे काही तुम्ही ठरवलंय ना, कॉमेंट बॉक्समध्ये मात्र नक्की लिहा, आठवण करून लिहा. जे काही तुमच्या मनात आहे ते सगळं लिहा, त्यानुसार रूपरेषा करता येईल. मला काही देणं घेणं नाहीये, मी काय स्वार्थी नाही, मला काही कुठली संघटना उभारायची नाही, मला काहीच करायचं नाहीये. फक्त माझं तुमचं अडचण एकच आहे, माझं तुमचं हित एकच आहे, मला आणि तुम्हाला एकत्र येऊनच काम करायचंय, बस एवढंच.